माझे वडील मला नेहमी म्हणायचे, जसं मी आधी सांगितलं की आपला जन्म काहीतरी जगाच्या पाठीवर नाम उमटवण्याकरिता झालाय.
हो.
त्यामुळे ती जी ते जे वाक्य होते ते मला असं स्वस्थ बसून देत नव्हते.
बरोबर. येस.
तुम्ही जेव्हा ध्येय वेड्या झाले तर तुम्हाला डिस्ट्रॅक्शन येणार जाणार, त्याच्याशी खूप घेणं देणं नसणार.
बरोबर आहे. बरोबर आहे. घेणं देणं नसतं. बरोबर आहे.
आणि जेव्हा तुम्ही एक गोलला फोकस्ड असतात तर कन्सिस्टन्सी ऑटोमॅटिकली राहत जाते, कारण की तुम्हाला त्याच्याशिवाय तुम्हाला गोल प्राप्ती होणार नाही.
येस, करेक्ट.
तुम्हाला तुमचं यशाचं स्वप्न हे भूतकाळाच्या अवशेषावर नाही तर वर्तमान काळाच्या परिश्रमावरच पाहावं लागेल. माझ्या वडिलांनंतर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडून हा अभ्यास सातत्याने चालू ठेवणे हे कठीण तर होतेच.
बरोबर.
ते म्हणतात की राह की धूप बडी काम आई, अगर छाव होती तो सो गए होते.
Very good.
<laughs> की आयुष्यामध्ये काही लोकांना पैसे जास्त कमी जास्त होतो, काही लोकांची बुद्धिमत्ता कमी जास्त होते, पण वेळ मात्र सगळ्यांना एकसारखीच मिळते.
बरोबर आहे. हम्म. सगळ्यांना एकच मिळतो.
सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच assistant town planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी अधिकारी या सदरामध्ये आपण विविध अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. त्यापैकी काही अधिकारी हे नवनियुक्त असतात तर काहींची नुकतीच निवड झालेली असते. आज आपल्या सोबत या स्टुडिओमध्ये दोन सख्खे भाऊ आलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट की यशापयशाच्या खेळामध्ये जिंकणं हारणं हे चालतच असतं, पण जेव्हा यश मिळतं, यशस्वी होतो आणि ते सुद्धा एखाद्या मोठ्या भावाच्या पावलावर पाऊल टाकून छोटा भाऊ सुद्धा तीच पोस्ट घेतो. एकाच शाळेमध्ये शिक्षण, डिप्लोमालाही सोबत एकाच कॉलेजमध्ये, डिग्री सुद्धा एकाच कॉलेजमधनं, आणि आता दोन हजार अठराच्या atp बॅचला मोठे बंधू प्रताप बाळासाहेब बर्के सर आणि दोन हजार तेवीसच्या बॅचमध्ये त्यांचे छोटे बंधू रणजित बाळासाहेब बर्के सर हे सिलेक्ट होतात आणि हा एक दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. आणि ते आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला पा-, लाभलेले अधिकारी आहेत, यासारखी दुसरी चांगली गोष्ट नाही. तर सर, मी इन्फिनिटी परिवारातर्फे स्टुडिओमध्ये मी दोघांनाही welcome करतो.
धन्यवाद.
सर मोठे भाऊ आहेत प्रताप सर आणि रणजित हे त्यांचे लहान भाऊ आहेत.
नमस्ते.
दोन हजार अठराच्या assistant town planner या स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी यश मिळवलंय आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून रणजितनी सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये यश मिळवलंय.
सुरुवातीपासूनचा आतापर्यंतचा प्रवास आपण उलगडणारच आहोत. सगळ्यात पहिल्यांदा माझा प्रताप सरांना प्रश्न आहे, सर हा प्रवास कसा वाटला?
माझा एम पी एस सीचा प्रवास तसा खूप खडतर होता. वडील वारले होते, त्यामुळे जबाबदारी आली होती मोठा भाऊ म्हणून माझ्यावर. त्यानंतर मग जॉब केला मी प्रायव्हेटमध्ये.
बर.
पण जॉबमध्ये मा माझे वडील मला नेहमी म्हणायचे, जसं मी आधी सांगितलं की आपला जन्म काहीतरी जगाच्या पाठीवर नाम उमटवण्याकरिता झालं आहे.
हो,
त्यामुळे ती जी ते जे वाक्य होते ते मला असं स्वस्थ बसून देत नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे काहीतरी करायची इच्छा माझ्यामध्ये खूप दृढ झाली.
बर,
त्याच्यामुळे मग मी प्रशासकीय सेवेत येण्याचा निर्णय घेतला आणि मग त्यानंतर ए टी पीची परीक्षा आली, ती एक्झाम दिली आणि ती मी क्रॅक केली.
क्रॅक केली. Very good. आता याच्यामध्ये मला एक सांगा सर की पहिल्यांदा कधी वाटलं की मला एटीपीच करायचंय?
डिप्लोमा डिग्रीपासून माझा आवडता सब्जेक्ट होता town planning.
Town planning.
तर जेव्हा मी राज्यसेवा करत असताना माझी प्रीची एक्झाम झाली होती.
हो,
प्री एक्झाम झाल्यानंतर मग ए टी पीची ॲड आली, तेव्हाच मी ठरवलं की ही परीक्षा, ही पोस्ट आपल्यासाठीच आहे.
बर. दोन हजार सतराचं तुमचं पासआउट आहे आणि दोन हजार अठराची एटीपीची पोस्ट तुम्ही काढली, म्हणजे हे खूप ज्याला आपण म्हणतो की सक्सेस जो स्कोअर होता तो इन्स्टंट आणि परफेक्ट होता.
हो, काढली.
म्हणजे खूप कमी वेळामध्ये तुम्ही तयारी केली आणि या स्टेजला सुद्धा आलात. तुमचं मार्गदर्शन तुमच्या बंधूंना नक्कीच लाभलं असेल. तुम्ही तुमच्या फॅमिलीबद्दल काय सांगाल? कारण जसं त्यांनी आई वडिलांबद्दल बोलले तर ते सुद्धा तुमचे एकदम भाऊच आहेत आणि त्यांचाच सगळ्यात मोठा इम्पॅक्ट तुमच्यावर पडला असेल, तर काय सांगाल तुम्ही?
बरोबर. माझ्या घरच्यांचं, खास करता माझ्या आईचं असं आहे की लहानपणापासूनच माझ्या आईने मला मला शिकवलं. पहिलीपासून ते दहावीपर्यंत आईने माझं शिक्षण घेतलं आणि आई माझ्या आईने एवढं शिक्षण घेतल्यामुळे माझा बेस खूप पक्का झाला. त्यामध्ये मला अजूनही आठवतं की गणितात इंडायसेस नावाचा एक चॅप्टर होता.
हो, बरोबर.
त्या इंडायसेसमध्ये आठ लॉज असतात, पॉवर ऑफ पॉवर वगैरे. तर ते माझ्याकडनं आईने एक एक वही लिहून प्रॅक्टिस करून घेतली होती. म्हणजे एवढा माझा बेस खूप पक्का तयार करून घेतला.
पक्का केला.
त्यामुळे माझ्या या यशामध्ये आज मी इमारत वरती बांधली, पण त्याचं फाउंडेशन जो होतं ते माझ्या आईने खूप पक्क करून घेतलं.
फाउंडेशन आई बर
आणि माझी आई नेहमी मला कधी अभ्यास कर, अभ्यासाला बस असं माझ्या कधी म्हणत नव्हते. माझ्या आईने मला माझ्यावरती विश्वास होता की हा काहीतरी करून दाखवणार.
करून दाखव.
तसंच माझ्या बहिणीला सुद्धा माझं मला एक अजून एक प्रसंग असा आठवतो की माझा रिझल्ट लागायच्या पूर्वी माझी बहिणीला माझ्यावर विश्वास होता की मी उत्तीर्ण होणारच शंभर टक्के.
बर,
एवढंच नाही तर तिने ती जे तिने फोटो सुद्धा व्हॉट्सअपचा स्टेटस सुद्धा बनवून ठेवला होता की मी उत्तीर्ण झालं की असा हा फोटो लावणार तुझा.
उत्तीर्ण झाल्यानंतर काय, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स तुमच्यावर होता.
एवढा कॉन्फिडन्स तिला होता. आणि तिने मला उत्तीर्ण व्हायच्या अगोदर सुद्धा दाखवलं की हे बघ हा दादा मी तुझा फोटो बनवला आहे.
बरोबर बरोबर. बर,
तर मी तेव्हा आता आपली रिझल्ट लागायच्या पूर्वीची वृत्ती अशी असते की अरे रिझल्ट तर लागू दे, होतोय का नाही, अवघड असते परीक्षा, <laughs> असे होते.
हो, नंतर पाहतो. बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स, त्यांना वाटणारा जो कॉन्फिडन्स, त्यांच्यावरती विश्वास, त्यांच्या खूप इमोशन्स माझ्या माझ्या प्रयत्नांमध्ये अटॅच होत्या आणि ते अटॅच असल्यामुळे मला असं वेळ व्यर्थ घालवता असं वाटलं नाही, मनाला इच्छाच पटली नाही ती गोष्ट.
तुमच्यावरती विश्वास जो होता. ओके. बरं. आता याच्यामध्ये माझा महत्वाचा प्रश्न असा असतो की साधारणतः एक भाऊ अधिकारी झालाय, या या पोस्टवरती गेलाय, तर ती सोडून दुसरं काही करू शकतो आपण किंवा ती सोडूनच आपण काही करायचं असं तुमच्या मनात आलं नाही का कधी?
मला नक्कीच माझ्या भावा भाऊ माझा मार्गदर्शक होता आतापर्यंत माझ्या जीवनामध्ये.
हो हो.
तर मार्गदर्शन करताना त्यांनी मला सांगितलं होतं सुरुवातीलाच की तुझ्या कॅपेबिलिटीजनुसार तू युपीएससीची पहिली तयारी कर. तर सुरुवात माझी आयुष्याची स्पर्धा परीक्षामध्ये युपीएससी मधनं झाली.
ओके.
मी सुरुवातीला युपीएससीचे दोन प्रयत्न सुद्धा करून दिले आणि नंतर न जसं मी माझ्या भावाचं कामाचं तपशील, मग माझ्या कामाची दादाची पद्धत आणि कामाच्या बद्दल त्यांनी सांगितलेली माहिती, मग मला टाउन प्लॅनिंग बद्दल बरंचसं नॉलेज आलं.
स्वरूप. बरं.
आणि जसे जसं पुढं होत गेलं आवड निर्माण झाली आणि मी देखील ठरवलं, ठाम निर्णय केला की मी सुद्धा ही परीक्षा उत्तीर्ण होणारच.
आवड आवड निर्माण झाली. ओके. म्हणजे एक मार्ग मार्गदर्शक तर लाभलेलाच होता आणि ते दीपस्तंभ म्हणून त्यांनी काम केलं आणि त्या अनुषंगाने तुम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकत सुरुवातीला शाल शालेय जीवन असेल, नंतर डिप्लोमा असेल, डिग्री असेल आणि आता इथे डिपार्टमेंट सुद्धा.
येस, नक्कीच. बरोबर. येस, बरोबर
आता तुम्ही जस्ट दोन हजार तेवीस मध्येच उत्तीर्ण झालेला आहात आणि नवीन निवड झालेली आहे तुमची. एक साधारणतः त्यांच्या दोन हजार अठराच्या काळामध्ये जे काही कॉम्पिटिशन होतं, अवेअरनेस होती, तर आपण असं म्हणू शकतो की थोडी कमी होती, पण तुमच्या वेळेस मात्र खूपच स्पर्धा होती.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये मग त्यांचं मार्गदर्शन कसं लाभलं की कशा पद्धतीने काम करायला पाहिजे?
बघा, माझ्या भावाचं मार्गदर्शन म्हणजे माझ्या तो ऑलरेडी शासकीय सेवेत असल्यामुळे तो माझ्यासाठी एक नॉर्थ स्टार होता, म्हणजे ज्याला आपण पोलॅरिस म्हणतो तसा तो माझ्यासाठी होता.
हो. बरोबर आहे. हो हो.
आणि नॉर्थ स्टार असल्यामुळे मला जास्त भटक्याची गरज लागली नाही.
बरोबर आहे, बरोबर.
तर मला रिसोर्सेस, मला लागणाऱ्या अडचणी, येणाऱ्या अडचणी, म्हणजे जसं की एका सेक्शन समजलं नाही मला तर माझा भाऊ मला समजून सांगायचा आणि त्याच्यामध्ये मला प्रवास माझा सोपा झाला त्या पद्धतीने.
हम्म. हो. बरोबर. हा.
आणि आणखी एक असं की माझ्या भावाचा वाटा असा आहे की माझा जेव्हा मॉक इंटरव्ह्यूला मी काही प्रयत्न केले होते तेव्हा तेव्हा काही थोडेसे कॉन्फिडन्स डाऊन झाला होता माझा. तेव्हा माझ्या भावानी जो मला प्रोत्साहन दिले त्यावेळी माझ्या फायनल इंटरव्ह्यूच्या वेळेस की नाही हो, तू करू शकतो हे गोष्ट, आणि तो फायनल पुश माझ्यासाठी खूप महत्वाचा ठरला.
ओके, तो खूप नाही. आता याच्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये काय झालेलं होतं की एक साधारणतः एकशे चाळीस ते एकशे साठच्या दरम्यान खूप सारे विद्यार्थी होते ज्यांना ते मार्क होते, त्याच्यामुळे मुलाखतीचा टप्पा खूपच महत्वपूर्ण होता आणि त्या महत्वपूर्ण टप्प्यामध्ये तुम्हाला त्यांची साथ लाभली and that makes a difference between the selected candidate and non selected candidate.
बरोबर बरोबर आहे. महत्वाच्या खूप लागले. Yes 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 right.
खूप छान मुद्दा सरांनी मांडला. याच्यामध्ये आता एम आर टी पी असेल किंवा बाकीचे ऍक्ट्स असतील, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जे मुळात स्थापत्य अभियांत्रिकीचे सिव्हिलचे आहेत, तर त्यांना ऍक्ट वाचायचं म्हणजे त्याची एक कला असते, तर त्याच्याबद्दल काही मदत झाली का सरांची?
बरोबर. नक्कीच मला ऍक्ट बद्दल सांगा तुम्ही मला सेक्शन्स, रूल्स आणि बऱ्याचशा ज्या थेरॉटिकल गोष्टी आहेत त्या त्याच्या शासकीय कामात कसा प्रॅक्टिकल यूज होतोय आणि कुठल्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बर, हो, प्रॅक्टिकल यूज होतो. हम्म.
कारण की काही अभ्यास करताना मी काही गोष्टी गाळल्या होत्या, जसं की अकोमोडेशन रिझर्वेशन, मी हा मुद्दाच गाळून टाकला होता युडीसीपीआर मधला.
ओके, बरं, हा, येस,
तर मी भावाला दाखवलं की बाबा माझा असा असा अभ्यास झालेला आहे. तो म्हणला अरे तू महत्वाचा मुद्दा गाळलाय आणि नेमकं प्रश्न येतात बरं का, त्या मुद्द्यावरती येतात.
ओके, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मला अशा पद्धतीने मी कुठं चुकलो तर माझा भाऊ पाठीशी, येस, रेक्टिफिकेशन होतं.
तर ते तिथल्या तिथे रेक्टिफिकेशन व्हायचं आणि पाठीशी राहायचं. खूप छान पॉइंट्स ते मांडतायत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या मी अधिकारी या सदराचा मुळा मुळातच उल्लेख आणि उद्देश हा आहे की ते जे अधिकारी आत्ता नवीन झालेले आहेत त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही असतं. ज्या चुका त्यांच्याकडनं झालेल्या असतील तर त्या तर नक्कीच तुम्ही टाळायला पाहिजेत. ह्या अनुषंगाने ह्या मुलाखती असतात. त्याच्या व्यतिरिक्त नवीन मार्गदर्शक दीपस्तंभ म्हणून हे अधिकारी काम करत असतात. आपण जसं क्रिकेटमधले पांड्या बंधू म्हणू तसे atp मधले हे बरके सर म्हणून आपण, आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सख्खे भाऊ आणि एक परीक्षा हे खरंच खूप अचिव्हमेंट खूप मोठी आहे सर. याच्यामध्ये आता जो पॅटर्न आहे किंवा जी परीक्षा पद्धती आहे तर मुळातच आपण असं म्हणूया की सिव्हिल इंजिनिअरिंगचा सिलेबस वेगळा आहे आणि atp चा सिलेबस वेगळा आहे.
हो. पूर्ण.
म्हणजे जे विद्यार्थी ज्यांना वाटत असेल की नाही नाही मला एम एस करायचं आहे आणि मी atp ला सुद्धा ट्राय करेन, तर ते शक्य होत नाही. तर मग अशा वेळेस तुम्हाला जसं तुम्ही आता युपीएससी सुद्धा म्हटलं की त्याच्या सुद्धा तुम्ही काही अटेम्प्ट दिले, मग तुम्हाला कधी वाटलं नाही की आपण एम एस करावं?
माझं नक्कीच या परीक्षा देताना atp च माझा फोकस होता. माझ्या कामाचं, माझ्या भावाचं मार्गदर्शन मला खूप मोलाचा होता यामध्ये, त्यामुळे मी atp च परीक्षा निवडली एम एस न करता.
बरोबर. आता मी परत सरांकडे जातो. प्रताप सर, दोघं भाऊ आपण atp होऊ असं कधी वाटलं होतं का?
नाही, असं तर सुरुवातीला वाटलं नव्हतं.
बर,
पण नंतर जेव्हा ॲड आली atp ची, तेव्हा मी रणजितला गाईड केलं की ए टी पीचीच पोस्ट चांगली आहे आणि कामाचं स्वरूप खूप इंटरेस्टिंग आहे.
बरोबर, हो,
त्यामुळं मी त्याला हे प्रोत्साहित केलं हे पोस्टचा अभ्यास करण्यासाठी. आणि जसं जसं पुढे अभ्यास करत गेला रणजित, मला पण थोडा आत्मविश्वास ये- येत गेला की रणजित ही पोस्ट काढू शकतो.
बरोबर,
त्यामुळे मग नंतर थोडा विश्वास डेव्हलप झाला आमच्यामध्ये, कॉन्फिडन्स डेव्हलप झाला की मग हो हो होऊ शकतं.
ओके. आणि मग तुम्ही ठरवलंच की आता होऊ शकतं हे.
येस,
आता याच्यामध्ये जसं सरांनी सांगितलं की डिपार्टमेंटल जे काही ऍक्टिव्हिटीज आहेत त्या अनुषंगाने हा सिलेबस ड्राफ्ट केलेला आहे.
ड्राफ्ट केला. येस,
म्हणजे जे डेली रुटीनमध्ये त्यांना रिक्वायरमेंट असते, कुठले डॉक्युमेंटेशन असेल, कुठले ऍक्ट्स असतील, रूल्स असतील, असे विषय त्यांनी ऍड ऑन केले.
ॲड ऑन केलं.
आणि आपण हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे की सुरुवातीला सिलेबस थोडा वेगळा होता आणि रिवाईज सिलेबस आला, जसं युडीसीपीआर वगैरे नंतर,
हो,
येस येस येस
बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्यांनी फॅकल्टी ऑफ सायन्स इंजिनिअरिंग काढून टाकलं, खूप मोठा पार्ट, आणि त्यांनी डिपार्टमेंटल टाकला.
काढून टाक.
मग त्याचा अभ्यास तुम्ही कसा केला?
त्याचा माझा सुरुवातीपासूनच अभ्यास हा U D C P R आणि एम आर टी पी हे सगळं झालंच होतं ऑलरेडी.
बर.
न्यू न्यू ॲड मध्ये आपल्याला स्कीम्स अँड पॉलिसीज, काही टेक्नॉलॉजीचा पार्ट हे हे ॲड ऑन झालं आणि ते रिमेनिंग सिलेबसच्या खूप काही कमी पोर्शन, ऑलमोस्ट टेन टू फिफ्टीन पर्सेंटच चेंज झालेला होता.
हो, हो. बरोबर आहे. बरोबर आहे. येस. हो.
आणि तो टेन फिफ्टीन पर्सेंट अभ्यास तो मी स्वतःहून असं इकडून तिकडून नाही का असं नाही, स्पेसिफिक मटेरियल असं काही अवेलेबल नव्हतं.
स्पेसिफिक मटेरियल. हं.
मी मटेरियल पहिलं गोळा केलं, त्याच्या नोट्स बनवल्या चांगल्या पद्धतीने आणि नोट्स काढून ते फक्त तेवढंच रिवाईज केलं आणि परीक्षेला त्याची खूप मदत झाली.
हं. बरं. बरं. नक्कीच. अ, दोन हजार अठराला तुम्ही ती एक्झाम दिली होती. त्यावेळेस तुमचं एक साधारणतः अभ्यासाचं स्वरूप कसं असायचं? म्हणजे दिवसाचे किती तास असं काही होतं की जेवढा करायचा तेवढा परफेक्ट करायचा असं काही होतं?
माझे राज्यसेवाचा अभ्यास करताना माझं सवय लागली होती मला, म्हणजे रोज दहा तास अभ्यास करायची सवय होतीच.
हो.
तीच सवय मी कंटिन्यू ठेवली आणि रोज दहा तास अभ्यास करून मग क्रॅक केली एक्झाम.
बरं. अ, सर दहा तास अभ्यास करायचे आणि प्रॉपर वेनी त्यांचं प्लॅनिंग होतं आणि ते एक्झिक्युशन होतं.
हो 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 प्लॅनिंग. येस.
तर तुम्ही तेच फॉलो केलं की तुमचा काही वेगळा पॅटर्न होता एक दिवसाचा साधारणतः?
नाही, माझा पूर्णपणा वेगळा होता. माझ्या भावाचं जसं होतं त्याला घरी नाही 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 तसं काही नाही, घरी अभ्यास करायची सवय होती.
म्हणजे त्यांनी ते केलं म्हणून मी नाही करायचं, पण सिलेक्शन करायचं.
मला घरी अभ्यास करता जमायचं नाही.
हां.
मी लायब्ररीमध्ये जास्त करून अभ्यास करायचो आणि लायब्ररी फोकस्ड अभ्यास मध्ये तिथं माझं फोनचं डिस्ट्रॅक्शन म्हणजे फोन आला जरी कोणाचा तर मी फोन कोणाचा घेत नव्हतो.
बरं. बरं. हां.
माझा जेव्हा अभ्यासाचा ब्रेक होईल त्यावेळेस मी त्यांना कॉल बॅक करायचो.
ओके. त्याच वेळेस ते कॉल करायचं. बरं.
आणि माझं असं कामाचं होतं, माझ्या अभ्यासाचं असं आहे की माझे वीकली आणि मंथली टार्गेट फिक्स असायचे आणि ते डेली मी अचीव्ह करायचा खूप प्रयत्न करायचो.
ओके.
आणि मग माझा असं दिवसाचा अभ्यासाचा तास असं फिक्स नसायचा.
ओके.
तर मग माझा कधी कधी अभ्यासात चार तासात देखील व्हायचा आणि कधी कधी मग बारा तास लागले तरी हा.
बरोबर. कधी ड्युरेशन लागायचं. हो.
आणि असं व्हायचं की अभ्यास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत करायचा.
बरोबर आहे. म्हणजे चैन पडत नसेल.
हा, आणि तसंच पडलं नाही, चैन पडलं नाही तर सिलेक्शनला खूप कॉन्फिडन्स निर्माण होतो आपल्याला.
ओके. हं. बरोबर. नाही, बरोबर. आता या केसमध्ये तुम्ही जसं म्हटलं की माझा ही ही सिस्टीम होती आणि त्या पद्धतीने मी अभ्यास करायचो. ऍडव्हर्टाइजमेंटच्या अगोदर एक जनरल नोटिफिकेशन म्हणा किंवा आरटीआयच्या माध्यमातून माहिती पडलं की आता जागा येणार आहे.
येणार.
त्यानंतर कितीतरी दिवसानंतर ऍडव्हर्टाइजमेंट आली आणि त्यानंतर जो एक मोठा स्पॅन होता, खूप दिवस परीक्षाच झाली नाही.
बरोबर बरोबर हम्म हम्म
तर तुम्ही त्या मोठ्या काळामध्ये तुमची जी सातत्य आहे किंवा कन्सिस्टन्सी आहे ही कशी मेंटेन केली? कारण आमचा अनुभव जो आहे की ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर कितीतरी दिवसांनी एक्झाम झाली, मध्ये सिलेबस चेंज झाला, सगळं सगळं झालं, मग बऱ्याचशा विद्यार्थी थोडे नाराज झाले, काहींनी जॉब सोडले होते ते थोडेसे झाले.
बरोबर आहे. बरं.
तर तुम्ही ते मेंटेन कसं केलं सातत्य?
सातत्य मेंटेन करायचं सिक्रेट आहे की तुम्ही you should be love the your goal. तुम्ही जेव्हा ध्येय वेड्या झाले तर तुम्हाला डिस्ट्रॅक्शन येणार जाणार, त्याच्याशी खूप घेणं देणं नसणार.
येस, बरोबर आहे, बरोबर आहे. हा, हा, घेणं देणं नसतं, बरोबर आहे.
आणि जेव्हा तुम्ही एक गोलला फोकस्ड असतात तर कन्सिस्टन्सी ऑटोमॅटिकली राहत जाते, कारण की तुम्हाला त्याच्याशिवाय तुम्हाला गोल प्राप्ती होणार नाही.
येस, करेक्ट,
ते तर तुम्हाला माहिती असते, म्हणजे आपल्या आत्मा माहिती असते स्वतःला.
बरोबर आहे. येस, येस, बरोबर आहे, आपल्याला माहित असतं. हां.
तर अशा पद्धतीने मी माझी कन्सिस्टन्सी ठेवली.
ओके.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे मी जर्नलिंग पण करायचो की मी खरंच अभ्यास करतोय का, किती इफेक्टिव्ह अभ्यास चाललाय माझा, म्हणजे लिहून ठेवायचो की अशा अशा पद्धतीचा माझा अभ्यास झाला आज आणि एवढ्या एवढ्या तासाचा झाला, एवढ्या एवढ्या इफेक्टिव्ह झाला, आणि मग कन्सिस्टन्सी पडली.
ओके. बर. अ, मी मध्ये तुम्हाला थांबवतो. हे खूप वेगळं सरांनी नमूद केलेलं आहे.
<laughs>
विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांना डायरी लिहायची वगैरे सवय असते, तर अभ्यासाच्या बाबतीत आपली काय प्रोग्रेस आहे आणि ती प्रोग्रेस आपण व्हॅल्युएट केलेली आहे याच्यासारखं दुसरं, कारण आपल्याला माहिती असतं की पेपर कसा गेलेला आहे. तर ती खूप चांगली गोष्ट तुम्ही आमच्या विद्यार्थी मित्रांना सांगितली.
बरोबर आहे.
आता याच्यामध्ये आपण शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहे मुलाखतीच्या. खूप प्रयत्न करावे लागतात, जसं मी मगा सांगितलं की मागची मेहनत माहिती नसते, पण असे काही विद्यार्थी असतात की ते ध्येय वेडे असतात, त्यांना व्हायचं असतं, फक्त मार्गदर्शक लाभत नाही.
बरं.
मग अशा वेळेला जे विद्यार्थी ज्यांना आता वाटतं की आपल्याला atp व्हायचंय, तर अशा विद्यार्थ्यांना सर तुम्ही पहिल्यांदा काय मार्गदर्शन कराल?
सर्वप्रथम तर तुम्ही ए टी पीचे जे टेक्स्टबुक्स आहेत ते वाचायला तुम्ही सर्वात पहिले चालू करा. जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत टाउन प्लॅनिंग रिलेटेड ते तुम्ही सर्वात प्रथम क्लिअर करून घ्या. सर्वप्रथम तर हे सांगेल मी. ॲक्ट्सच्या भानगडीत सध्या तरी पडू नका, ठीक आहे. ॲक्ट्स समजणं थोडंसं क्लिष्ट आहे, पण तुम्ही ते नंतरच्या स्टेजला घ्या. त्यानंतर नेक्स्ट स्टेज तुम्ही व्हॅल्युएशन घेऊ शकता. व्हॅल्युएशनमध्ये जे बेसिक कन्सेप्ट्स आहेत ते तुम्ही घेऊ शकता.
व्हॅल्युएशन, बरोबर आहे.
ते समजल्यानंतर मग तुम्ही ॲक्ट्सकडे प्रोग्रेस करा. ॲक्ट्समध्ये पण तुम्ही म मराठीमध्ये पण अवेलेबल असतात आणि इंग्लिशमध्ये पण अवेलेबल असतात. मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये तुम्ही असं कोरस्पॉन्ड केला, तुम्हाला कळून जाईल त्याचा अर्थ काय असं आहे.
ओके, अर्थ काय, मिनिंग कळेल, बरोबर.
कारण इंग्लिशमध्ये तुम्ही सरळ सरळ वाचला तुम्हाला ती क्लिष्ट भाषा कळणारच नाही <laughs> असं आहे.
हम्म, बरोबर आहे.
त्यामुळे मराठीमध्ये वाचून त्याच्यासोबत कोऑर्डिनेट करा.
ओके, कोऑर्डिनेट करा.
कसं आहे,
हा सुद्धा एक खूप महत्वाचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो. याचा अर्थ असा होत नाही की इंग्लिश येत नाही किंवा कळणार नाही वाचून, पण ज्या ज्याला म्हणतो आपण न्यायिक भाषा असते किंवा ऍक्टची जी भाषा असते तर ती सहजासहजी समजत नाही.
भाषा असते, समजत नाही,
मग अशा वेळेस तुम्ही जर पॅरलली दोन्ही समांतर त्याचा अभ्यास केला तर आपल्याला एक लिंक लागते आणि त्याच्यामधनं
हम्म.
लिंक लागते,
आत्मीयता मिळून ते तुम्ही कम्प्लीट ऑन the record दाखवू शकता किंवा तुम्ही रिप्रेझेंट करू शकता. आणि एकदा कळलं तुम्हाला स्वतःला तर ते खूप चांगल्या पद्धतीने एक्झाम मध्ये तुम्ही त्याचा उपयोग करू शकता.
एक्झिक्यूट करू शकतो.
बरोबर आहे.
कारण की कसं आहे, या परीक्षामध्ये कन्सेप्च्युअल क्लॅरिटी फार महत्वाची आहे.
येस, बरोबर आहे.
कारण तुमचे कन्सेप्ट जर क्लिअर असेल, कारण व्हॅल्युएशन मध्ये पण जर तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये गणित सोडून काय उपयोग नाही, त्याच्यामध्ये तुमचा कन्सेप्ट असेल ना तर मला म्हणजे काही वर्षानंतर जरी प्रश्न आला तरी तो सोडवता येतो, म्हणजे येईल.
नाही, कन्सेप्ट क्लिअर बर, ओके. याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलं होतं की युपीएससीचे मी अटेम्प्ट केलेत, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर डेफिनेटली त्याच्याकडनं तुम्ही इकडे शिफ्ट झालात आणि इथे सक्सेस मिळालं. मग अशा वेळेला काही एक फील्ड करतो आपण, थोडीशी निराशा पदरी पडते किंवा होतं, मग अशा वेळेला तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने हे सगळं ट्रॅक केलं पाहिजे? कारण त्याचा आमच्या विद्यार्थ्यांना हा फायदा होईल की जे विद्यार्थी एखादी परीक्षा देतात पण सक्सेस नाही मिळत कधी कधी, पण ओव्हरकम करून जसं तुम्ही आता ही पोस्ट मिळवली आहे तर त्याच्यासाठी काय मार्गदर्शन कराल?
मग मी युपीएससीला सुरुवातीला जसं इंजिनिअरिंग नंतर युपीएससीची सुरुवात केली प्रवासाची, तेव्हा मी दोन प्रयत्न दिले आणि प्रयत्नानंतर मला अपयश आलं. मी अंतिम ध्येयापर्यंत माझं पोहोचू शकलो नाही. तर कसं आहे की तुम्हाला तुमचं यशाचं स्वप्न हे भूतकाळाच्या अवशेषावर नाही तर वर्तमान काळाच्या परिश्रमावरच पाहावं लागेल.
Very good.
आणि ते जेव्हा तुम्ही बघता, तुम्हाला न खचता यासाठी परत प्रोत्साहन निर्माण करून तुम्हाला या परीक्षेसाठी तयारी केली पाहिजे.
तयारी केली पाहिजे.
जसं आपण म्हणतो, या प्रवासामध्ये मला बऱ्याच अडचणी सामोरे जावं लागले.
हम्म. बरोबर.
त्यानंतर माझ्या वडिलांनंतर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या पार पाडून हा अभ्यास सातत्याने चालू ठेवणे हे कठीण तर होतेच.
बरोबर.
ते म्हणतात की राह की धूप बडी काम आई, अगर छाव होती तो सो गए होते.
Very good.
<laughs> तर
त्यावेळेचा तुमचा मुलाखतीचा काही अनुभव?
आमच्या वेळेस अ, दोन पॅनल होते.
बर.
मेश्राम सरांचा पॅनल होता आणि एक ओक सरांचा पॅनल होता.
हो.
मला मेश्राम सरांचा पॅनल होता आणि प्रश्न थोडेसे अ, वेगळे होते, वेग स्वरूप वेगळा होता.
बरोबर.
मला पॉलिटिकल क्वेश्चन्स जास्त विचारले होते, Non technical questions, आणि अ, दुसरे टेक्निकल क्वेश्चन्स होते, त्यात तर मला चांगले आले, पण नॉन टेक्निकलसाठी तितका प्रिपेअर नव्हतो मी.
Okay, non technical. बरं. ओके. बरं.
त्यामुळे ते थोडेसे क्लिष्ट गेले, म्हणजे अवघड होते माझ्यासाठी.
बरं.
But I tackled it.
Okay.
<chuckles>
आणि आता आज आपण इथे बोलतोय.
हो.
अ, यावेळेचे जे इंटरव्ह्यू होते या मुलाखतीला अनन्यसाधारण महत्व होतं, कारण जसं मी सांगितलं की एकशे चाळीस ते एकशे साठ मध्ये खूप सारे विद्यार्थी होते.
हो.
मुलाखतीच्या टप्प्यामध्ये ज्यांना जास्त मार्क मिळाले तर ते सिलेक्ट झाले, बरोबर आहे. तर तुमचा अनुभव कसा होता यावेळेचा?
माझा पण अनुभव चांगला होता. यामध्ये अनुभव असा की पॅनल मेंबर मला होते अभय वाघ सर, आणि अभय वाघ सरांचा पॅनल जेव्हा लागला तेव्हा माझ्या मना मनामध्ये पण दादासारखीच भीती की आपल्याला पण थोडंसं अवघड जातोय का काय.
बरं. हां.
पण तो त्यावेळेस तुम्ही कंट्रोल करणं फार महत्वाचं आहे.
बरोबर.
तुम्हाला स्वतःला हायपर झाले की शांत करणं महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि
वाघ सरांचं पॅनल तसंही रॅपिड फायर साठी फेमस आहे, बरोबर.
रॅपिड फायरसाठी फेमस आहे. आणि त्यांनी मला बरेच मला सेक्शन वाईज प्रश्न विचारले, <laughs> म्हणजे सेक्शन फोर्टी फाईव्ह पासून फिफ्टी थ्री फिफ्टी सिक्स पर्यंत मला नेलं त्यांनी.
बरं. बरं.
आणि तसं रॅपिड फायरमध्येच उत्तरं दिलीत मी. आणि त्या मनाने मला जातानाच मात्र त्यांनी म्हणलं होतं की व्हेरी गुड. त्यामुळे मला आत्मसमाधान झालं की येस, it माझा interview has been good now.
ओके. मला कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स. yes. बरं. जाऊ.
आणि जेव्हा आपण मॉक इंटरव्ह्यूज देतो या परीक्षेसाठी, मुलाखतीसाठी, आणि ते खूप फायदेशीर ठरतात. भले ते आपल्याला सर रागवतील, मॉक इंटरव्ह्यू मध्ये होऊन जाईल ते, पण जेव्हा आपण मेन एक्झाम फेस करतो, जेव्हा मेन मुलाखत, जेव्हा पॅनल मेंबर समोर आपण बसतो, तेव्हा ते खूप हाय क्वालिफाईड पॅनल असतो.
हो, हो. बरोबर.
आपल्या त्यामध्ये मनामध्ये भीती असते, पण ते ऑलरेडी आपण फेस केल्यामुळे आपल्याला ती भीती कमी होते आणि त्याचा नक्कीच फायदा आपल्याला त्या कॉन्फिडन्समध्ये झळकतोच.
बरोबर. बरोबर आहे. ओके. नाही, मॉक इंटरव्ह्यूचा फायदा होतोच होतो. अडसूळ सर असतील, एन बी पासलकर सर असतील, आपण इथे मॉक जे घेतले होते, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आम्हाला इथे बाहेर जाऊन जेव्हा फीडबॅक देतात तर तेव्हा विद्यार्थी म्हटले की सर एवढं अग्रेसिव्हपणे असतो का इंटरव्ह्यू?
येस हम्म येस
पण त्याच विद्यार्थ्यांनी नंतर मग आम्हाला फोन करून सांगितलं की सर याचा खूप फायदा झाला, इथे ज्या पद्धतीने बर्डन आलं होतं आमच्याकडे तर तिथं त्याच्याही पेक्षा खाली आलं होतं.
<laughs> येस बरोबर आहे.
ATP जे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांनी आत्ता अभ्यासाला सुरुवात केली आहे, तर यांना तुम्ही मार्गदर्शन काय कराल सर?
आपल्याला सर्वप्रथम आपल्याला अधिकारी का व्हायचं आहे ह्याचा पहिला आपण नियोजन हे केलं पाहिजे, अनालिसिस केलं पाहिजे.
बरोबर,
आणि एकदा का तुम्हाला का व्हायचं हे कळाले तर ते कसं करायचं ते सोपं जाते.
बरोबर, येस,
आणि सर्वप्रथम माझं असं म्हणणं आहे की हा निर्णय तुम्ही तुमचा स्वतःचा पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला सातत्य आणि संयम ठेवणं फार महत्त्वाचं आहे आणि आपण आपली क्षमता ओळखून हे क्षेत्र निवडलं पाहिजे. आणि हे एकदा क्षेत्र आपण निवडलं की आपण स्व- सर्वप्रथम सिलेबस आणि सिलेबसच्या जोडून लागणारे जे रिसोर्सेस आहेत ते पहिले कलेक्ट केले पाहिजे. आणि कलेक्ट करून झालं की आपण वेळेचं फार चांगलं नियोजन केलं पाहिजे.
नियोजन करू शकतो. बरं,
आणि वेळेचं महत्त्व फार कळणं फार महत्त्वाचं आहे या स्टेजला, कारण की आमच्या अशी एज आहे त्यामध्ये डिस्ट्रॅक्शन फार आहेत.
बरोबर, हो,
कसं असतं की आयुष्यामध्ये स- काही लोकांना पैसे जास्त कमी जास्त होतो, काही लोकांची बुद्धिमत्ता कमी जास्त होते, पण वेळ मात्र सगळ्यांना एकसारखीच मिळते.
बरोबर आहे. हम्म. सगळ्यांना एकच मिळतो.
त्यामुळे व- वेळेचं नियोजन योग्य क- केलं पाहिजे आणि त्या योग्य नियोजनानुसार तुम्ही जर शेड्यूल तयार झालं की त्याला फिक्स ठेवून तुम्ही तुमचा अभ्यास केला पाहिजे.
हम्म. बरोबर,
त्याच्यामध्ये तुम्हाला पिअर प्रेशर येणार की तुमचे बा- बाकीचे वर्गमित्र काही जॉबला असतील, कुठं परदेशात असतील, तर त्यामुळे तुमच्यामध्ये एक पिअर प्रेशर येणार, तुम्हाला थोडंसं कॉन्फिडन्स डाऊन होणार की तुम्हाला वाटेल की मी तयारी करतोय पण अजून रिझल्ट कसा येत नाही, अपयश येणार.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्याला न घा न खचता तुम्ही तुमचा आत्मविश्वास खूप दृढ पाहिजे आणि जिद्दीने आपण या परीक्षेसाठी अभ्यास केला पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अधिकारी का व्हायचंय या प्रश्नापासनं तर अभ्यास केला पाहिजे, त्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही, हे सरांनी कॉन्क्लुजन सांगितलेलं आहे.
पर्याय नाही.
खूप चांगलं मार्गदर्शन आणि खूप चांगल्या गोष्टी यांनी सांगितलेल्या आहेत आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. विद्यार्थी मित्रांनो, तुमची स्ट्रीम कुठलीही असो, पण तुमचं ध्येय जर फिक्स असेल आणि त्या अनुषंगाने तुम्ही जर तुमचा रस्ता आखून घेतला आणि त्यानुसारच चालत गेलात आणि रेक्टिफाय करत गेलात त्या त्या क्षणाचे प्रॉब्लेम्स, तर नक्कीच तुम्हाला ध्येय मिळवता येईल, साध्य करता येईल आणि यशस्वी होता येईल. आणि एकाच फॅमिली मेंबर मधले सुद्धा दोन दोन अधिकारीही सुद्धा घडू शकतात, हे प्रताप सर आणि रणजित सरांच्या म्हणजे एक बेस्ट एक्झाम्पल आपण म्हणू शकतो. आणि इन्फिनिटी परिवारातर्फे आपण इथे आलात सर आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
इन्फिनिटी अकॅडमीने आम्हाला इथे बोलवलं त्याच्याबद्दल इन्फिनिटी अकॅडमीचे खूप खूप आभार.
Thank you so much sir.
Thank you.